नमस्कार, गुड मॉर्निंग. तर तुम्ही बोलत असाल की एवढ्या सकाळी उठून कुठे चालले? तर मी चालले सातारला, म्हणजेच माझ्या गावाला. हे बघा पिल्लू, त्याला गाडीतून बाहेर बघायला खूप आवडतं. आणि पावसाचं वातावरण झालं होतं छान. आम्ही नाश्ता करायला थांबलो, सगळ्यांनी चहा नाश्ता केला. हे बघा हे दोघे, खूप मस्ती लागते यांना. आणि सगळी फॅमिली आज एकत्र होतो. तिथून गेलो आम्ही मुदाई देवीच्या दर्शनाला. छानपैकी तिथे दर्शन घेतलं आणि तिथे व्हिडिओ फोटो काढायला अलाउड नव्हतं, तरी मी देवीचा छोटासा एक व्हिडिओ घेतला पटकन. आणि प्रदक्षिणा वगैरे करून त्याच्यानंतर गेलो आम्ही वहिनींच्या घरी. तिथेच सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. तिथून आले मी माझ्या घरी, एक झोप काढली छान. खूप डोकं दुखत होतं त्याच्यामुळे. आणि गावाकडचं वातावरण तर तुम्ही बघू शकता, खूप छान झालं होतं. चहा वगैरे पिला मी, फ्रेश झाले छान. आणि बोललो स्वयंपाकाची तयारी करून घ्यावी, स्वयंपाक करून घेतला. आणि गावाकडे एवढी थंडी पडली होती ना, त्याच्यामुळे शेकोटी केली होती मस्तपैकी, छान शेकत बसलो होतो सगळे. हे बघा सगळी फॅमिली एकत्र होती आज. खूप कालवा चालला होता आणि खूप दमले पण होते सगळे. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night, thank you for watching.